नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चारनेर इथं आलेलो होतो. चारनेर तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील युवा प्रगतशील शेतकरी अनिकेत रोहिदास आंबोरे यांच्या क्षेत्रावरती आलेले होते. यांनी 1 एप्रिलला शिवनची लागवड केली होती मिरची. आपण माझ्यासोबत बघू शकता, अतिशय शार्कवान, सॉरी, शार्कवानची लागवड केली होती. आपण माझ्यासोबत बघू शकता, अतिशय चांगली सेटिंग आणि मिरची एकदम जबरदस्त इथं झालेली आहे. यांनी जे शेड्यूल घेतलेलं आहे, लागवड किती तारखेला केलं, बेसल डोसमध्ये काय टाकलं, याच्याबद्दल आपण थोडक्यात अनिकेत भाऊ सोबत चर्चा करणार. नमस्कार अनिकेत भाऊ, तुम्ही किती तारखेला लागवड केली होती आणि बेसल डोस पासून कशी हे रोपाचं नियोजन केलं होतं?
आम्ही या रोपाची शार्कवन रोप आहे, 1 एप्रिल ला याची लागवड केलेली आहे. त्यानंतर बेसल डोस आपण जसं पाटील साहेबाचं मार्गदर्शन, GS bioscience या कंपनीचे प्रोडक्ट आपण यामध्ये यूज करत आलेलो आहोत. आपण याचा पहिला हाताळणी केलेली आहे, ती आपली पहिली हाताळणी 13 क्विंटलपर्यंत गेलेली आहे आणि आता तोडा करून 15 दिवस झालेले आहे. तरी सध्या आता मालाची कंडिशन बघता असा अंदाज आहे की आपला एकरी उत्पादन 30 ते 35 क्विंटलपर्यंत जाण्याची शक्यता आहे.
3 ते 2.5 टनापर्यंत तुमचा हा दुसरा तोडा निघेल. आता बाजारभाव काय चालू आहे नेमका?
आता सध्या बाजारभाव 5,500, 6,000 ते 7,000पर्यंत चालू आहे.
आता 5,500-6 हजारपर्यंत बाजारभाव चालू आहे. तुम्ही याच्या अगोदर कुठली जीएसचं कुठलं प्रोडक्ट वापरलं होतं आता?
याच्या अगोदर आम्ही जसे की मिरचीची क्वालिटी करण्यासाठी आणि हे करण्यासाठी आम्ही सम्राट यूज केलेलं आहे. त्यानंतर आम्ही शक्ती गोल्ड यूज केलेला आहे. त्याबद्दल आम्ही GS कंपनीचं क्विकपड सुपर गोल्ड, अजून क्विकपड सुपर हे ऑर्गॅनिक प्रोडक्टमध्ये पण GS बायोचे प्रोडक्ट आम्ही यूज केलेलं आहे.
यानंतर तुम्ही बेसल डोसमध्ये काय घेतलं होतं? बेसल डोसमध्ये कॉम्प्लेक्स फर्टिलायझर कुठलं घेतलं होतं?
आता बेसल डोसमध्ये जसं की आपण 12-32-16, 10-26-26, त्यासोबत मिक्स मायक्रोन्युट्रियनचा आपण यूज केलेला होता. जसे की आमची जमीन काळी याच्यात येते, त्याच्यामध्ये सल्फरचं प्रमाण आणि कॅल्शियमचं प्रमाणसाठी आम्ही त्याच्यामध्ये दाणेदार खताचा
वापरलं होतं.
वापर केला होता.
दाणेदार कॉम्प्लेक्स फर्टिलायझर वापरलं होतं.
हां.
यानंतर तुम्हाला किती तोडे अपेक्षित आहे आणि ही मिरची जी आहे ते किती तोडे तुम्ही दरवर्षी काढत असतात?
आम्ही आता दरवर्षीप्रमाणे आमचे आता आमच्या भागात जर विचार केला तर 2 किंवा 3 तोडे होतात, पण यावर्षीचा अंदाज बघता आम्हाला 5 ते 6 तोड्याचा अंदाज आहे. कारण की दरवर्षी 2 नाही तर 3 तोड्यापर्यंतच आमच्या मिरचीला अटॅक किंवा व्हायरसचं प्रमाण जास्त होत होतं.
जर तुम्ही आता पोटॅश 50 दिलं होतं, तुम्हाला असं कुठं वाटलं का पोटॅशमुळे पोटात मिरची फुगलेली आहे किंवा याची लांबी जी आहे ते आखूड पडलेली आहे, असं कुठं वाटतंय का तुम्हाला याच्यामुळे?
नाही, असं तर काही वाटण्यात आलंच नाही, कारण की भरपूर जण म्हणतात की पोटॅशमुळे ही जाडी जिचं प्रमाण जास्त होतं, पण मिरचीची साईज आणि ते सेम राहिलेलं आहे, कारण की बाकीच्या खताचा व्यवस्थित ते प्रमाण दिलं गेलं म्हणून.
प्रमाण दिलेलं आहे. वजन वाढण्यासाठी पोटॅश 50 तुम्ही वापरलं होतं एकरी 2 लिटर.
हा, वजन 2 लिटरचं प्रमाण आम्ही पोटॅश 50चं वापरलेलं आहे वजन वाढण्यासाठी.
शेतकरी मित्रांनो, भरपूरशा शेतकऱ्यांना शंका असते की पोटॅश 50 जर कधी दिले तर मिरची जे पोटात फुगते, त्यामुळे कुठेही आपण माझं बघू शकता साईज एकदम सारखी आहे. आणखी थोडा 3-4 दिवस बाकी आहे आणि साईज पोटामध्ये कुठेही मिरची फुगलेली नाही. त्यामुळे पोटॅशची डेफिशियन्सी मिरचीमध्ये राहतेच, कारण की वजन वाढण्यासाठी तुम्ही पोटॅश 50 देऊ शकता.
आणि ज्यानंतर तोडे तुम्ही ज्यावेळेस तोडा करणार आहे, तोडा झाल्यानंतर ॲमिग्रीन तुम्हाला द्यायचं आहे. ॲमिग्रीनच्या नंतर तुम्ही त्याच्यासोबत मिक्स मॅक्रोन्यूटन घेऊ शकता किंवा प्लेन ॲमिग्रीनही देऊ शकता. त्यानंतर तुम्ही महापावर किंवा GS Activa किंवा सम्राट ही त्यामध्ये देऊ शकता. त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. ज्या शेतकरी, युवा शेतकरी आपल्यासोबत आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांनाही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्यांचे अनुभव काय आहे तेही तुम्हाला सांगतील. अनिकेत भाऊ, तुमचा नंबर तुम्ही प्लीज आपल्या शेतकऱ्यांना शेअर करा.
माझा नंबर 9119457071.
तुम्हाला जर कधी काही शंका वाटत असेल शेड्यूलमध्ये, तर तुम्ही असं नाही की सगळे प्रोडक्ट GHच वापरले, त्यांनी दुसरेही प्रोडक्ट वापरलेले, पण GHचं प्रोडक्ट त्यांनी वापरून त्यांना रिझल्ट अतिशय सुंदर आला होता. आणि तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही अनिकेत भाऊसोबत चर्चा करू शकता. आपण असं बघू शकता, हा जो प्लॉट आहे हा क्षेत्र 1 एकरचं क्षेत्र इथं आहे. आणि किती हजार रोप इथं तुम्ही लागवड केली होती?
आम्ही इथं एक एक 8,500 रोप लागले.
8,500 रोप यांनी 1 एप्रिलला लागवड केली होती. आणि आता तोडा साधारणतः तुम्ही जर कधी पकडला तर आपण 25 क्विंटलचाही तोडा पकडला म्हणजे 2.5 टनाचा, तरी 55 ते 60 रुपयाचा इथं बाजारभाव चालू आहे. आणि मिरचीतून हा जो पट्टा आहे सिल्लोडमधला, खास करून चारनेर पट्टा असेल, घाटनांद्रा असेल, आमठाणा असेल, हा सिल्लोडचा जो वरचा भाग आहे, इथं मिरची उत्पादक जे शेतकरी आहे सगळ्यात जास्त आहे. आणि भरपूरसे शेतकरी जे आहे ते GS bio science असेल, आपले GS bio सायन्सचे महेश पाटील साहेब जे आहे हे कंटिन्यू यांचं शेड्यूल जे फॉलो करत असतात आणि त्यांचंही सहकार्य मोलाचं असतं. आम्ही मागच्या वर्षी GS bio सायन्सचे जे प्रोडक्ट होते अद्रकीमध्ये दिलं होतं, त्यांचे उत्पन्न चांगले आले होते. खात्रीशीर प्रोडक्ट आणि कमी खर्चामध्ये रिझल्ट शेतकऱ्यांना चांगले येतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी अधिक माहिती असेल तर तुम्ही पाटील साहेबासोबतही डायरेक्ट चर्चा करू शकता. पाटील साहेब, तुम्ही तुमचा नंबर शेअर करायचा.
8108777971.
महेश पाटील साहेब जे ते सिल्लोड भागामध्ये काम करतात, कन्नडचा काही भाग काम करतात, त्याबद्दल तुम्ही त्यांनाही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर का तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडतो तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.